मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज आपण वालपापडी आणि बटाट्याची मस्त मसालेदार रस्सा भाजी करणार आहोत. तर आज सर्वात आधी आपण ही जे घेवड्याच्या शेंगा आहेत त्या निवडून घेतल्या आहे आणि स्वच्छ अशा 2-3 पाण्याने धुवून घ्यायच्यात. तुम्हाला जशा आवडतात तशा तुम्ही ह्या तोडून घेऊ शकता, म्हणजे लहान मोठ्या. आणि हे ज्या याच्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. इथे आपण एक बटाटा घेतला आहे मोठ्या साईजचा, त्याचे सालं काढून अशा त्याच्या फोडी करून घेतल्या आहे आणि पाण्यामध्ये ठेवला आहे. शेंगासुद्धा आपण धुवून घेऊन नंतर पाणी टाकून ठेवायच्या आहेत. आता आपण ह्याच्यासाठी मसाला बनवून घेणार आहोत. अगदी साधा मसाला आहे, जास्त साहित्य नाही. हे खोबऱ्याचे पातळ असे स्लाइस करून घेतले आहेत, ते टाकायचे आहे पॅनमध्ये. त्याचबरोबर शेंगदाणे टाकायचे आहेत आणि मस्त असे भाजून घ्यायचे. थोडासा कलर चेंज होईपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. हे अगदी असं काळं होईपर्यंत भाजायचं नाही, फक्त आपल्याला यामधला कच्चेपणा दूर करून घ्यायचा आहे. तुम्ही हे कच्चेसुद्धा मिक्सरला बारीक करू शकता, पण मी इथे थोडेसे भाजून घेत आहे. तर हे थोडंसं भाजत आलेलं आहे. यामध्ये एक हिरवी मिरचीसुद्धा टाकायची आहे तोडून आणि 10-12 लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. आता आपण हा मसाला वाटून घेणार आहोत. यावरती आपण जी भाजी बनवायची आहे ती कढई ठेवणार आहोत आणि हा मसाला बारीक असा करून घेणार आहोत मिक्सरवरती. यामध्ये थोडासा कोथिंबीरसुद्धा टाकायचा आहे. आता हे भरड करून घेते. हे बघा, हा मसाला आपण असा बारीक करून घेतला आहे. कढईमध्ये तेल टाकून घेऊ.
तेलामध्ये जिऱ्याची फोडणी करायची आहे. जिरं तडतडलं की मग यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि हा वाटलेला मसाला टाकायचा यामध्ये. अगदी झटपट होणारी भाजी आहे. खूप काही मसाले टाकायची गरज नाही आपल्याला या भाजीमध्ये. आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही ही भाजी पटकन बनवू शकता, टिफिनला देऊ शकता. फक्त शेंगा निवडून ठेवायच्या, म्हणजे आयत्या वेळेला आपल्याला तेवढा वेळ वाचतो आणि पटकन भाजी बनवू शकतो आपण. थोडासा मसाला परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ परतायची गरज नाही आपल्याला, कारण भाजून घेतलेला आहे शेंगदाणे आणि खोबरं जे घेतलं आहे ते भाजून घेतलं आहे आपण. आता यामध्ये सुके मसाले, हळद पावडर पाव चम्मच, हा मालवणी मसाला घेतला आहे मी, साधारण 2 चम्मच एवढा मालवणी मसाला टाकायचा आहे. अर्धा चम्मच लाल तिखट मिक्स करून घ्यायचं यामध्ये. आता यात आपण हा जो बारीक चिरलेला बटाटा आहे तो टाकून घेणार आहोत. बटाटा मिक्स करून घेतला की मग आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. आता यातच ह्या शेंगा टाकायच्या आहे, वालाच्या शेंगा किंवा मग घेवड्याच्या शेंगा म्हणा. पुन्हा थोडंसं पाणी लागणार आहे, कारण आपण ही भाजी रस्सा बनवत आहोत. यामध्ये सुकीसुद्धा छान लागेल, पण थोडासा रस्सा बनवायचा आणि शिजायला पण पाणी लागेल, म्हणून एवढं मी पाणी टाकलं आहे. यामध्ये पुन्हा कोथिंबीर टाकायची. चवीनुसार मीठ टाकायचं. आणि ही भाजी झाकण ठेवून आपण छान अशी 2-4 मिनटं शिजवून घेणार आहोत.